Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता मॉर्निंग झाले आणि मी इथं थांबलोय. सकाळी सकाळी घराच्या बाहेर बसलोय. काय झालंय, फर्निचरचं काम सुरू आहे, पण ते कामगार यायला एक 2 तास आहेत आणि मला सकाळी सकाळी असं बसू वाटत नाही, म्हणून मी विचार करतो की गावात जाऊया, कन्स्ट्रक्शनवर काय चाललंय ते बघूया. ए आत्ते, आलो मी. मी काय म्हणतोय, गावात जाऊन येऊया एक तास परत. हा.
का?
बिल्डिंगवर काय चाललंय बघून येऊया. चल, एक तासात जाऊन येऊया की मला सकाळी सकाळी बसू वाटत नाही मोकळं असं.
आता ही काम करायला लागली.
मग नाही काय येत?
सकाळ सकाळी यायचं होतं रे, अजून कपडे धुवायची, स्वयंपाक नाही.
काय सकाळी सकाळी काय आत्ती येत नाही वाटतं माझ्यासोबत.
ही करते ना.
गाईज, ही काय माझ्या संग येत नाही वाटतं. हे करायला लागले उन्हाळ्याचं सामान. ठीक आहे, मग राहू दे. चला गाईज, मग जाऊया. आता काय करायचं, काय काय माझ्यासोबत येत नाही. ते येत नाही म्हणल्यावर गावात जायचं कॅन्सल करून टाकलंय, कारण की मला एकट्याला जावं वाटत नाही. असं तसं अर्धा एक तासामध्ये कामगार येणारच आहे. ते फर्निचरचं काम सुरू आहे आणि मी किचनचं बघत होतो. किचनचं जरा त्याच्यात मला कप्पा आवडले. ते एकामध्ये ग्लास आणि एकामध्ये वाटे ठेवायला येते, ते एकामध्ये ताटं ठेवायला येते. ते ते मी सांगणार आहे कामगारांना की असं असं करायचं आहे. पप्पाला फोन केलता, पप्पा म्हणले ये लागले, ते एक अर्ध्या तासात येतील. ते येते तोपर्यंत मी मॅगी बनवायला लागलोय, पण पातेल्यातनं धूर निघायला लागलाय, कारण मी अजून त्यामध्ये पाणीच टाकलं नाही. आपण याच्यामध्ये मॅगी टाकणार आहे. ही मॅगी चमच्यानं अशी हलवायची. आपण आता मसाला टाकणार आहे याच्यामध्ये. मॅगी तयार व्हायला लागली आता. फायनली आपली मॅगी तयार झाली आता आणि मी बाहेर आलोय. कामगार पण आले, ते आपले फर्निचरची करायला लागले ते. त्यांना पहिल्यांदा मॅगी खातो आणि मॅगी माझ्या हातची बनलेली गाईज, ही बघा मॅगी. मॅगी खातो आणि परत ना त्यांना दाखवतो की फर्निचर किचनचं कसं करायचं आहे. नव्या घरी जाऊन दाखवूया ह्यांना. माझा नाश्ता झालाय आता. आता फर्निचरचं काम सुरू आहे, काकांना दाखवतो तिकडचं. काका, चला तुम्हाला एक दाखवून येतो.
हाँ, एक अटल लग रहा है सर.
हा.
35 लगा.
ते किचनचं कसं करायचं आहे ना आपल्याला, ते तिथं आहे सेम तसं करायचं आहे आपल्याला. हे काय करा माहितीये का, आपले तीन कप आहेत ना असं, तीन कप्प्यामध्ये जी पहिला कप्पा आहे ना, त्याच्यामध्ये ही छोटा ड्रावर आहे ना असला, असलं दोन करा.
ठीक है. दोन कर.
हा, एक ग्लास ठेवण्यासाठी पूर्ण आणि एक वाटे ठेवण्यासाठी. बाकीचं दोन कप आहेत ना असं, त्यामध्ये एका कप्प्यामध्ये ही तीन ड्रावर आहेत ना, तसं तीन ड्रावर येण्यासाठी तीन ड्रावर असं यायला पाहिजे तर आता तांब्या वगैरे ठेवायला. आणि जे लास्ट कप्पा आहे ना, तो असा तो असा करा की दोनच मोठं कप आहे ना, ताट ठेवण्यासाठी, ताट आणि मोठे डबं ठेवण्यासाठी. समजलं का? किचनचं सगळं फर्निचर सांगितलंय आता आणि इथं काम सुरू आहे. ही मटेरियल आहे ना, ही मटेरियलमध्ये ती माहिर असते, ती त्यांना जे शेप सांगेल ते शेप ती करून देते ती. आता सध्या तर कब्बड बनवायचं सुरू आहे आणि कब्बड बनवल्यानंतर परत ना घ्यायचं आहे आपण किचनचं काम आणि POPचं काम पण सुरू आहे. पण त्याचं आता लाइटिंग वगैरे ही काम सुरू असल्यावर लाईटचं काम सुरू होऊ शकत नाही, मग एक ते एकच काम राहते. सध्या फर्निचरचं काम सुरू आहे. एक 2-3 दिवस, किती दिवस लागते हो काका संपायला?
3-4 दिवस लागले.
3-4 दिवस लागते तर काय हे संपायला. परत ना लाइटिंग घ्यायची आहे, परत ना थोडा कलर करायचा आहे. हाय चला मग पण बाहेर जाऊन बसूया. हे फर्निचरचं काम सुरू असलं एवढा धुळा उडतोय की श्वास घ्यायला हे होते. असं ह्यांचं तर रोजचंच काम आहे, ह्यांना सवय आहे ना, त्याच्यामध्ये डस्ट लय उडते. मला एवढंच सांगायचं होतं, अजून काय विशेष नाही. आता मी दिवसभर असंच बाहेर बसणार, थोडंसं वाचणार, काय तर फोनमध्ये बघणार आणि चिक्कू खाणार. मी काय चिक्कू खाणार आता, तुम्ही पण चिक्कू खायला या <laughs> मस्तपैकी. घरी असलो तसं चांगलं काम असते, निवांत काम आहे. सध्या तर निवांत काम आहे. 1-2 महिन्यानंतर कॉलेज संपल्यानंतर मला सांगितलंय कुणी कुणी, बाबा कॉलेज संपल्यानंतर तुला सांगतो काय काय करायचं आहे. <laughs> कॉलेज संपल्यानंतर मला पण इच्छा आहे काय काय करायची. मग आता बघूया कॉलेज संपल्यानंतर मला काय काम लागतंय. <laughs> सध्या तर निवांत काम आहे गाईज माझं. सध्या बसून चिक्कू खाणार मी, <laughs> पण पेपर संपल्यानंतर मला भरपूर काम आहे असं मला आता वाटायला लागलंय आणि आहे, भरपूर आहे. चिक्कू खाल्ले सगळे आता, म्हणजे चिक्कू संपले आणि चिक्कू एवढे गोड होते ना गाईज की लय गोड होते. तुम्ही पण खायला यायला पाहिजे होते कोणतं म्हणा, गोड होते चिक्कू, टेस्टी लागले. आता माझे चिक्कू संपलेत आणि आज काम असंच चालणार आहे, मी दिवसभर इथंच थांबणार आहे. मग आपला vlog आपण इथंच संपूया guys. Thank you so much for watching my vlog. Bye bye.